जळगावात खान्देश सेंट्रल मैदान येथे 18, 19 व 20 फेब्रुवारी रोजी श्री शिवरत्न प्रतिष्ठानतर्फे राजा रयतेचा महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे राज्याभिषेकाचे 351वे वर्षाचे औचित्य साधून राजा रयतेचा या महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. शिवशाहीर दादा नेवे यांच्या लेखणीतून लिहिले गेलेले महाराष्ट्राचे हास्य जत्रा फेम हेमंत पाटील यांच्या दिग्दर्शनात तसेच श्री शिवरत्न प्रतिष्ठानचे अध्यक्ष व निर्माते जयवर्धन नेवे यांच्या संकल्पनेतून हे महानाट्य साकार होत आहे. शहरातील नागरिकांना विनाशुल्क हे महानाट्य दाखवण्यात येणार असून एकाच वेळी 7000 नागरिक पाहतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. जवळपास 200 स्थानिक कलावंतांचा यात सहभाग असणार आहे. तसेच 40 फूट किल्ला, भव्य व्यासपीठ, तोफा, घोडे, उंट, बैलगाडा, जिवंत साहसी देखावे, वाद्यवृंद यासह हे महानाट्य सादर होणार आहे, अशी माहिती श्री शिवरत्न प्रतिष्ठानतर्फे पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. काय विषय?
श्री शिवरत्न प्रतिष्ठान जळगाव आयोजित राजा रयतेचा महानाट्य हे जळगावमध्ये दिनांक 18, 19 आणि 20 फेब्रुवारी 2024 रोजी शिवरत्न संस्था ही एक महानाट्य लवकरच जळगावकरांसाठी घेऊन येत आहे. स्थानिक लोकांनी जळगावकर नागरिकांसाठी एक मोठं महानाट्य उभं करण्याचं मागील वर्षी ठरवलेलं होतं. मागच्या वर्षी शिवराज्याभिषेक सोहळा या शिवरत्न प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सादर केला होता. त्याचप्रमाणे यंदा श्री शिवरत्न प्रतिष्ठान जळगाव आयोजित राजा रयतेचा शिवजन्म ते शिवराज्याभिषेक सोहळा हे संपूर्ण 2.5 तासाचं महानाट्य आम्ही यंदा जळगावमध्ये सादर करत आहोत. 200 स्थानिक कलावंतांना घेऊन हे महानाट्य शिवशाहीर दादा नेवे यांच्या लेखणीतून हे महानाट्य तयार झालेलं आहे. तसेच या नाटकाचे दिग्दर्शन हास्यजत्रा फेम हेमंतदादा पाटील यांनी केलेलं आहे.
स्थानिक कलावंत किती असणार आहे? विनाशुल्क आहे का?
180 ते 200 स्थानिक कलावंत यामध्ये सहभागी असून जळगावकरांसाठी एक पर्वणी शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून आम्ही घेऊन येत आहोत. आणि जळगावकरांसाठी एक विशेष बाब म्हणजे मागील वर्षीप्रमाणे यंदाही जळगावकरांसाठी हे विनामूल्य विनाशुल्क हे महानाट्य आम्ही जळगावकरांना खान्देश सेंट्रल मैदान येथे दाखवणार आहोत.
नाव?
माझं नाव जयवर्धन नेवे. मी श्री शिवरत्न प्रतिष्ठानचा अध्यक्ष. या माध्यमातून समस्त जळगावकरांना एक आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त या नाटकाला आपण पाहायचं आहे. आजच्या युवा पिढीला, आजच्या तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक आदर्श आपण सगळ्यांनी मिळून उभा करायचा आहे आणि तरुण पिढीपर्यंत एक चांगला संदेश आपण या महानाट्याच्या माध्यमातून कसा देऊ शकू हा आमचा प्रयत्न आहे.